नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे growing students या आपल्या हक्काच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचं आहे की काल जो समाज कल्याण विभागाचा पेपर झालेला आहे, तर त्या पेपरमध्ये कोणते प्रश्न विचारण्यात आले ते सर्व आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक संपूर्ण बघायचा आहे, कारण की तुम्हाला एक आयडिया येईल की आता ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांनी कोणत्या टॉपिकची तयारी केली पाहिजे. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय विचारला होता, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार दिल्लीला राष्ट्रीय राजधानी म्हणून घोषित केले? चार पर्याय तुम्हाला दिले गेले होते आणि योग्य उत्तर तुम्हाला विचारलं होतं. 80वी घटना दुरुस्ती, 85वी घटना दुरुस्ती, 69वी घटना दुरुस्ती आणि 70वी घटना दुरुस्ती. तर योग्य उत्तर काय होतं? पर्याय नंबर 3, 69वी घटना दुरुस्ती. या घटना दुरुस्तीनुसार काय झालं होतं? दिल्लीला राष्ट्रीय राजधानी म्हणून घोषित केलं गेलं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, 2002मध्ये कोणत्या घटना दुरुस्तीनुसार शिक्षणाचा अधिकार हा मूळ अधिकार घोषित करण्यात आला होता? 2002मध्ये घटना दुरुस्ती विचारली तुम्हाला, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार शिक्षणाचा अधिकार हा मूळ अधिकार घोषित करण्यात आला होता? पर्याय बघा चार आहे, 80वी घटना दुरुस्ती, 86वी घटना दुरुस्ती, 81वी घटना दुरुस्ती आणि 88वी घटना दुरुस्ती. योग्य उत्तर काय होतं? पर्याय नंबर 2, 86वी घटना दुरुस्तीनुसार काय झालं होतं? शिक्षणाचा अधिकार हा मूळ अधिकार घोषित करण्यात आला होता. कधी? 2002मध्ये. पुढचा प्रश्न पहा, संविधान शाखेच्या सल्लागार शाखेने राज्यघटनेचा पहिला मसुदा केव्हा सादर करण्यात आला होता? संविधान शाखेच्या सल्लागार समितीने, सल्लागार शाखेने राज्यघटनेचा पहिला मसुदा केव्हा सादर करण्यात आला? पर्याय पहा काय, ऑक्टोबर 1947, ऑगस्ट 1947, जून 1947 आणि जानेवारी 1947. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1, ऑक्टोबर 1947ला काय केलं होतं? संविधान शाखेच्या सल्लागार शाखेने राज्यघटनेचा पहिला मसुदा हा सादर केला होता. पुढचा प्रश्न बघा काय आहे, राज्य विधिमंडळात धनविधेयक कोणत्या व्यक्तीच्या पूर्व परवानगीने सादर केलं जातं? कोणत्या व्यक्तीच्या पूर्व परवानगीने सादर केलं जातं राज्य विधिमंडळामध्ये ते धनविधेयक असतं ते? बघा, राज्यपाल, महालेखा परीक्षक, वित्तमंत्री आणि वरील नाही. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. पर्याय तुमच्या समोर चार दिलेले. growing students या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. बघा, याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1, राज्यपाल याच्या पूर्व परवानगीने हे धनविधेयक काय केलं? सादर केलं जातं. पुढचा प्रश्न बघा, हडप्पा संस्कृती सर्वप्रथम कोणत्या वर्षी सापडली होती? हडप्पा ही जी संस्कृती कोणत्या वर्षी सर्वप्रथम सापडलेली असा प्रश्न परीक्षेमध्ये आला होता आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. बघा पर्यायामध्ये काय दिलं होतं तुम्हाला, 1926, 1915, 1921, 1930. योग्य काय उत्तर होतं त्याचं? तर हडप्पा ही जी संस्कृती आहे 1921मध्ये सर्वप्रथम सापडली होती. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, 1921. पुढचा प्रश्न पहा काय होता, सर्वात प्राचीन वैदिक संस्कृतीची माहिती कोणत्या वेदात आहे? वेद तुम्हाला दिलेले आणि सर्वात प्राचीन वैदिक संस्कृतीची माहिती कोणत्या वेदात असं तुम्हाला विचारलं होतं. बघा ऋग्वेद, सामवेद, द्वंद्वेद, वरील सर्व. योग्य उत्तर काय होतं? पर्याय नंबर 2, ऋग्वेदामध्ये सापडलेली काय प्राचीन वैदिक संस्कृतीची माहिती. पुढचा प्रश्न बघा काय, व्याकरणावरला प्रश्न होता, कुचकामी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे असं तुम्हाला विचारलं होतं आणि चार पर्याय तुम्हाला दिले होतं. बघा फलदायी, उत्तरदायी, सत्ताधारी आणि यापैकी नाही. तर कुचकामी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? फलदायी होईल. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं काय उत्तर आहे. पुढचा प्रश्न होता, लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी कोणत्या विभागामार्फत केली जाते? विभाग तुम्हाला दिलेले आणि लाडकी बहीण जी योजना आहे हिची अंमलबजावणी कोणत्या विभागामार्फत केली जाते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला. बघा विभाग काय दिलेले, महिला व बाल विकास कल्याण विभाग, समाज कल्याण विभाग, सामाजिक विभाग आणि शिक्षण विभाग. योग्य उत्तर काय असेल? लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी कोणत्या विभागामार्फत होते? महिला व बाल विकास विभाग. पर्याय नंबर 1 हे याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, निर्जर या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी तुम्हाला विचारलेला आहे. निर्जर, बघा पर्याय काय दिलं होतं, जल, त्यानंतर जर, त्यानंतर मुख, त्यानंतर ईश्वर. तर निर्जर या शब्दाचा समानार्थी शब्द काय येईल? पर्याय नंबर 4, ईश्वर हा शब्द याचा समानार्थी होता. पुढचा प्रश्न काय होता पहा, कृष्ण या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? कृष्ण या शब्दाचा समानार्थी शब्द विचारलेला तुम्हाला. बघा काय, आग, किरव, पाणी, सेतू. काय उत्तर असेल? कृष्ण या शब्दाचा समानार्थी शब्द आग आहे, आग. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न काय होता बा, भारतीय संविधानामध्ये मार्गदर्शक तत्वे कोणत्या भागात नमूद आहे? भाग तुम्हाला विचारलेले आणि काय विचारलेले, मार्गदर्शक तत्व हे कोणत्या भागात नमूद आहे? बघा भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 4 हे पर्याय तुम्हाला होते आणि योग्य उत्तर तुम्हाला शोधायचं होतं. तर भारतीय संविधानामध्ये मार्गदर्शक तत्वे कोणत्या भागात नमूद आहे? पर्याय नंबर 4 हे त्याचं योग्य उत्तर आहे, भाग 4 मध्ये नमूद आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, माणिकदेव बंडूजी इंगळे हे कोणाचे संपूर्ण नाव आहे? माणिकदेव बंडूजी इंगळे. पर्यायामध्ये तुम्हाला टोपण नावं दिलेले आणि त्यापैकी संपूर्ण नाव म्हणजे माणिकदेव बंडूजी इंगळे हे संपूर्ण नाव आहे आणि त्यांचं या पर्यायामधलं टोपण नाव कोणतं आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, साने गुरुजी, तुकडोजी महाराज, कुसुमाग्रज, वरील नाही. तर कोणाचं नाव आहे हे माणिकदेव बंडूजी इंगळे? तर तुकडोजी महाराज. पर्याय नंबर 2, त्यांना तुकडोजी महाराज म्हणून ओळखलं जात होतं. तर त्यांचं नाव काय होतं? तर माणिकदेव बंडूजी इंगळे आणि टोपण नाव समजा तुकडोजी महाराज. पुढचा प्रश्न बघा, माहितीचा अधिकार कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? सर्वांना प्रश्नाचं उत्तर येत असेल. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा. विद्यार्थी मित्रांमध्ये ज्यांना याची गरज आहे त्यांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. माहितीचा अधिकार कोणत्या वर्षी लागू करण्यात आला असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला होता. पर्याय तुम्हाला दिले होते 2004, 2005, 2006 आणि 2007. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. काय आहे माहितीचा अधिकार कोणत्या वर्षी लागू करण्यात आलेला आहे? तर 2005 मध्ये लागू करण्यात आलेलं आहे. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, कृष्णकुमार या टोपण नावाने कोणत्या व्यक्तीला ओळखलं जातं? कृष्णकुमार कोणाला म्हटलं जातं? नावं तुम्हाला खाली दिलेले आहे आणि कोणाचं टोपण नाव कृष्णकुमार आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, कुसुमाग्रज, गोविंदाग्रज, सेतू माधव पगडी. काय नावं काय दिले? कुसुमाग्रज, गोविंदाग्रज, सेतू माधव पगडी आणि चौथा पर्याय यापैकी नाही. योग्य उत्तर काय आहे? तर सेतू माधव पगडी यांना काय कृष्णकुमार म्हणून ओळखलं जात होतं. पुढचा प्रश्न बघा आहे, महाराष्ट्रातून खालीलपैकी कोणती नदी वाहत नाही? महाराष्ट्रामधून कोणती नदी वाहत नाही? महाराष्ट्रातून वाहणाऱ्या नद्या तुम्हाला माहिती आहे, गोदावरी महाराष्ट्रातून वाहते, कोयना महाराष्ट्रातून वाहते, तापी महाराष्ट्रातून वाहते, परंतु यमुना ही जी नदी ही महाराष्ट्रातून वाहत नाही. म्हणून याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 4 यमुना. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? राष्ट्रीय मानवाधिकार हा जो आयोग आहे ह्याचा अध्यक्ष कोण असतात असा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. पहा पर्यायामध्ये काय दिले, राष्ट्रपती दिले, पंतप्रधान दिलेले, मुख्य न्यायाधीश दिले आणि सत्र न्यायाधीश दिले. तर राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर 3 मुख्य न्यायाधीश हे असतात राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष. पुढचा प्रश्न बघा काय आहे, खालीलपैकी कोणती नदी गोदावरीची उपनदी आहे? गोदावरीची उपनदी कोणती नदी आहे? 4 नद्या तुम्हाला दिलेल्या असतात बघा, प्राणहिता आहे, मंजिरा आहे, त्यानंतर वैनगंगा आहे आणि वरील सर्व. तर खालीलपैकी कोणती नदी ही गोदावरीची उपनदी असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर बघा प्राणहिता, मंजिरा, वैनगंगा ह्या ज्या नद्या आहे या सर्व काय आहे गोदावरीच्या उपनद्या आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय येईल? पर्याय नंबर 4 वरील सर्व हे याचं अचूक उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, देवगिरी किल्ला मुघलांनी कोणत्या वर्षी जिंकला? देवगिरी किल्ला मुघलांनी कोणत्या वर्षी जिंकला होता असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. इसवी सन तुम्हाला पर्यायामध्ये दिलेले 1310, 1308, 1315, 1320. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. देवगिरी किल्ला मुघलांनी कोणत्या वर्षी जिंकला होता? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर होतं पर्याय नंबर 2, 1308मध्ये देवगिरी हा किल्ला मुघलांनी काय केला होता? जिंकला होता. पुढचा प्रश्न आपण बघूया. बेटवा नदीवर खालीलपैकी कोणते धरण स्थित आहे? बेटवा नदीवर खालीलपैकी कोणते धरण स्थित आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि धरणांची नावं तुम्हाला खाली दिलेली बघा आणि त्यापैकी कोणतं धरण हे बेटवा नदीवरील आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, भाटघर आहे, सिद्धेश्वर आहे, राजघाट आहे आणि वरील सर्व आहे. तर बेटवा नदीवर असलेलं धरण कोणतं आहे? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 3, राजघाट. हे जे धरण आहे हे बेटवा नदीवर स्थित असलेलं धरण आहे. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. उद्याच्या व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला जास्तीत जास्त लाईक करत चालायचे. दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करायचा आहे. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. बघा पुढचा प्रश्न काय आहे, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची स्थापना केव्हा करण्यात आली? आता हे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कुठे आहे हे मी तुम्हाला सांगितलं की मुंबईमध्ये. ठीक आहे, मुंबईच्या कोणत्या भागात आहे? तर बोरिवली भागामध्ये. तर याची स्थापना कधी करण्यात आलेली आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. सन 1970मध्ये, सन 1950मध्ये, सन 1969मध्ये, सन 1960मध्ये. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 3, सन 1970मध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची स्थापना करण्यात आलेली. तरी विद्यार्थी मित्रांनो, असा होता आजचा हा पेपर. पेपर कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर growing students YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दुसऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. भेटूया अशाच प्रकारचा नवीन चांगल्या प्रकारचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.